नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अचानक आग लागली. बसचा मेन दरवाजा लॉक होता, खिडकी तोडली. जयपूर आग घटनेतील प्रत्यक्षदर्शींनी सांगितली आपबीती. निकाल लागेपर्यंत राहुल गांधींना निलंबित करावे, भाजपाची विशेषाधिकार भंग, सभागृहाचा अवमान केल्याची नोटीस. समलिंगी व्यक्ती पार्टनर सोबत राहू शकते, आईवडिलांनी हस्तक्षेप करू नये. पाकिस्तान भारतावर नाही तर अमेरिकेवर हल्ला करण्याची क्षमता असलेले क्षेपणास्त्र बनवण्याच्या तयारीत, व्हाईट हाऊसमध्ये धावपळ. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना लाजा वाटायला हव्या, मराठी माणसांना मारहाण, संजय राऊत आक्रमक. आईबापाच्या कुशीतून देवाघरी. बोट दुर्घटनेत माहीचा मृत्यू, दुसऱ्या दिवशी चिमुकलीचं पार्थिव गावी पोहोचलं. अन पुणे जिल्ह्यात खळबळ, बहिणीशी बोलला म्हणून कोयत्याने वार करत तरुणाला संपवले, बारामती हादरले. राज्यातील सर्वाधिक प्रदूषित शहर माहिती का? चार वर्षात श्वसन विकाराने तीनशे एक्कावन्न जणांचा मृत्यू, काय सांगते आकडेवारी? जळगावात वाळू माफियांचा तलाट्यावर जीवघेणा हल्ला, फावड्याने पायावर वार, घटनेने परिसरात खळबळ. काळाच्या दाढेने कुटुंबच हिरावलं. मुंबईतील बोट अपघातात पिंपळगाव बसवंतच्या तिघांचा मृत्यू. काहींना वाटते की आपण हिंदूंचे नेते होऊ, पण मंदिर मशीद वादावरून भागवतांचा टोला. माणगाव ते पुणे मार्गादरम्यान ताम्हिणी घाटात भयंकर अपघात. आपण देशासाठी योगदान देण्याचा माल्याने ललित मोदीला केलेला रिप्लाय पाहून भुवया उंचवल्या. विष्णू साठेला नऊ दिवसांची पोलीस कोठडी, फरार वाल्मिकी कराडचा शोध सुरूच. अखेर लागला मुहूर्त. मुख्यमंत्र्यांनी दिली लाडक्या बहिणींना खुशखबर, फक्त या बहिणींना मिळणार नाहीत पैसे. शहांच्या वादग्रस्त विधानानंतर अभिनेत्याची संघावर खळबळजनक टीका, गोळवलकरांनी बाबासाहेबांची जात काढली. ताम्हिणी घाटात भीषण अपघात, वॉटरफॉल पॉईंटजवळ बस पलटी, दोन जणांचा मृत्यू. भाजपानेच केली धक्काबुक्की, काँग्रेस अदानी व शहांच्या मुद्द्यावर लक्ष वळवण्याचा प्रयत्न. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.